Can, could, may, would, shall, should हे काय आहेत तुम्हाला माहिती आहेत का? हे मॉडल ऑक्झिलरी वर्ब आहेत. बरेच वेळेस बऱ्याच जणांना कन्फ्यूज होतं की ऑक्झिलरी वर्ब तर am, is, are, was, were हे आहेत. Am, is, are, was, were हे प्रायमरी व्हर्ब्स आहेत, म्हणजेच प्राथमिक व्हर्ब आहेत, त्याला आपण हेल्पिंग व्हर्ब असेही म्हणतो. आणि can, could, may, would, should, shall हे मॉडल ऑक्झिलरी वर्ब आहेत, त्याला आपण भाववाचक सहाय्यकारी क्रियापद म्हणतो. यांचा वापर कधी होतो हे इंग्रजी वाक्य आणि त्यांचा मराठीमध्ये अर्थासह समजून घेणार आहोत. सुरुवातीला आपण कॅनबद्दल माहिती घेऊया. कॅनचा वापर कधी होतो, ते कुठे वापरतात? Can हे अनौपचारिक किंवा साधं सरळ बोलतो तेव्हा वापरतात, म्हणजे मित्र, नातेवाईक किंवा ओळखीच्या लोकांशी बोलताना कॅनचा वापर करतात. आता आपण कॅनची काही उदाहरणे पाहूया. Can you help me with this? म्हणजे तू मला यात मदत करू शकतोस का? Can I get a glass of water? म्हणजे मला पाण्याचा एक ग्लास मिळू शकतो का? Can you open the door? म्हणजे तू दरवाजा उघडू शकतोस का? Can I sit here? म्हणजे मी इथे बसू का? Can we go now? म्हणजे आपण आता जाऊ शकतो का? Can you call me later? म्हणजे तू मला नंतर कॉल करू शकतोस का? आता सर्वांना प्रश्न पडला असेल की ही प्रत्येक वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहेत. Can हे परवानगी घेण्यासाठी आणि परवानगी देण्यासाठी वापरतात. प्रत्येक वाक्यामध्ये येथे परवानगी घेतलेली आहे, म्हणून हे प्रश्नार्थक वाक्य आपण येथे दिलेले आहेत. आता आपण कुडबद्दल माहिती घेऊया. Could हे औपचारिक किंवा नम्रपणे एखादी गोष्ट विचारण्यासाठी वापरतात. ती आदरयुक्त किंवा शिष्टाचाराने विचारायची असेल तर कुडचा वापर करू शकतो. बऱ्याच जणांना औपचारिक या शब्दाचा अर्थ समजला नसेल तर येथे थोडक्यात सांगायचं झालं तर औपचारिक म्हणजे आपण एखाद्या अनोळखी व्यक्तीला किंवा दूरच्या व्यक्तीला, ज्याची की आपल्याला जास्त ओळख नाही आहे, त्या व्यक्तीला आपण बोलताना खूप आदराने बोलतो किंवा त्याची परवानगी घ्यायची असेल तर त्याला खूप आदराने त्याची परवानगी घेतो. हा औपचारिक शब्दाचा अर्थ होतो. Could या ऑक्झलरी व्हर्बबद्दल आपण आता काही उदाहरणे पाहूया. Could you please help me carry this? म्हणजे कृपया तुम्ही मला हे उचलायला मदत करू शकता का? Could I borrow your book? म्हणजे मी तुमचं पुस्तक थोडा वेळ घेऊ शकतो का? या वाक्यामध्ये पहा, आपण एखाद्या दूरच्या व्यक्तीला विचारताना कसं विचारतो की मी तुमचं पुस्तक थोडा वेळ घेऊ शकतो का? आणि आपण आपल्या मित्राला किंवा नातेवाईकातील कुणाला तरी विचारताना असं म्हणतो की मी तुझं पुस्तक घेऊ शकतो का? त्याने घे किंवा न घे असं म्हणू किंवा न म्हणू तरी पण आपण त्याचं पुस्तक घेतो. त्यामुळे तिथे Can वापरतात. ते अनौपचारिकपणे विचारलं जातं. Could you repeat that slowly? म्हणजे कृपया तुम्ही हे हळू बोलू शकता का?
Could I speak to the principal? म्हणजे मी प्राचार्यांशी बोलू शकतो का? Could you wait for five minutes? म्हणजे तुम्ही पाच मिनिटं थांबू शकता का? Could you explain this again? म्हणजे तुम्ही हे पुन्हा समजावून सांगू शकता का? आता आपण मे या मॉडल ऑक्झलरी वर्बबद्दल माहिती घेऊया. मे या मॉडल ऑक्झलरी वर्बचा वापर खूपच औपचारिक किंवा आदराने परवानगी मागायची असेल तर मेचा वापर केला जातो. आता आपण मेबद्दल काही उदाहरणे पाहूया. May I come in? म्हणजे मी आत येऊ का? May I leave early today? म्हणजे मी आज लवकर जाऊ का? May I use your pen? म्हणजे मी तुमचा पेन वापरू का? May I ask a question? म्हणजे मी एक प्रश्न विचारू का? May I speak to you privately? म्हणजे मी तुमच्याशी वैयक्तिकरित्या बोलू का? May I go to the washroom? म्हणजे मी वॉशरूमला जाऊ का? आता आपण वूडबद्दल माहिती घेऊया. वूडचा वापर हा ऑफर किंवा प्रस्ताव किंवा पसंती तसेच आवड नम्रपणे विचारण्यासाठी वापरतात. वूडबद्दल काही उदाहरणे पाहूया. Would you like tea or coffee? म्हणजे तुला चहा हवा आहे की coffee? Would you help me with my homework? म्हणजे तू मला माझ्या गृहपाठात मदत करशील का? Would you prefer to sit inside? म्हणजे तुला आत बसायला आवडेल का? Would you like to join us? म्हणजे तुला आमच्यासोबत यायचं आहे का? किंवा तुला आमच्यासोबत यायला आवडेल का? Would it be okay if I call you later? म्हणजे मी तुला नंतर कॉल केला तर चालेल का? Would you open the window please? म्हणजे कृपया तू खिडकी उघडशील का? आता आपण शालबद्दल काही माहिती घेऊया. शाल हे सूचना किंवा प्रस्ताव सहज बोलण्यासाठी वापरतात. विशेषतः ब्रिटिश इंग्लिशमध्ये याचा जास्त वापर होतो. इंग्लिश ही दोन प्रकारची असते, एक अमेरिकन इंग्लिश आणि एक ब्रिटिश इंग्लिश. भारतामध्ये जास्त ब्रिटिश इंग्लिश वापरली जाते आणि शालचा वापर जास्त तर ब्रिटिश इंग्लिशमध्ये केला जातो. आता आपण शालबद्दल काही उदाहरणे पाहूया. Shall we go for a walk? म्हणजे आपण चालायला जाऊया का? Shall I call him now? म्हणजे मी त्याला आता कॉल करू का? Shall we begin the meeting? म्हणजे आपण मीटिंग सुरू करूयात का? Shall I help you with that? म्हणजे मी तुला यात मदत करू का? What shall we eat today? म्हणजे आपण आज काय खाऊयात? Shall we watch a movie? म्हणजे आपण चित्रपट पाहूया का? आता आपण शूडबद्दल काही माहिती घेऊया. शूड हे शिफारस किंवा सल्ला किंवा योग्य मार्गदर्शन देण्यासाठी वापरतात. शूडबद्दल काही उदाहरणे. Should I see a doctor? म्हणजे मी डॉक्टरला दाखवावं का? Should we take the bus or a cab? Cab म्हणजे आपण किरायाने जशी गाडी करतो त्याला कॅब म्हणतात, जसं उबर, ओला. आपण बसने का कॅबने जावं?
Should I bring an umbrella? म्हणजे मी छत्री आणावी का? Should you be eating so much sugar? म्हणजे तुला एवढी साखर खायला हवी का? Should we wait for them? म्हणजे आपण त्यांची वाट पाहावी का? What should I do next? म्हणजे मी पुढे काय करावं? आणखी काही मॉडल ऑक्झलरी वर्ब आहेत, पण या सहा ऑक्झलरी वर्बचा जास्त वापर केला जातो, म्हणून आपण या सहाबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती घेतली आहे. आपण त्या राहिलेल्या मॉडल ऑक्झलरी वर्बबद्दल नंतर व्हिडिओ करणार आहोत. ते सर्व एकाच वेळी पाहिल्यामुळे बऱ्याच जणांना कन्फ्यूज होतं. कन्फ्यूज होऊ नये म्हणून आपण या सहाबद्दलच आज माहिती घेतली आहे. यामध्ये सुद्धा कुणाला काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. हे सहा सोपे पण खूप उपयुक्त मॉडल ऑक्झलरी वर्ब आहे. त्यांचा सराव केल्यास तुमचं इंग्रजी अधिक प्रभावी आणि नम्र बनेल. रोजच्या संभाषणामध्ये हे मॉडल ऑक्झलरी वर्ब नक्की वापरा, म्हणजे तुमचा इंग्रजीवरील कॉन्फिडन्स वाढेल आणि तुम्हाला इंग्लिश बोलायलाही मदत होईल. धन्यवाद.